Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार ते तुम्ही बघणारच आहे. आज आहे दसरा. दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आत्ताच आता देवपूजा करून झालेली आहे मस्त अशी, आणि आता हत्यारं पूजन करायचं बाकी आहे. पहिला देवपूजा करून घेतली, मग आता सगळे हत्यारं वगैरे पूजन करणार आहे. आणि आरव तिकडे बसला आहे, एक्झाम चालू आहे, उद्यापासून एक्झाम चालू होणार आहे म्हणून अभ्यास करायला बसला. अजून एक तुम्हाला आज गोष्ट एक दाखवते. आरवच्या क्लासच्या मॅडम आहेत ना, त्यांच्याकडनं हा तोरण बनवून घेतलेला आहे. हा बघा मस्त असा, हा असा मस्त असा त्यांनी तोरण बनवून दिलेला आहे. तुम्हाला पण तुम्हाला पण जर असे तोरण बनवून घ्यायचे असेल ना, मी त्यांचा इन्स्टा I D खाली देत आहे. खूप छान छान त्यांनी बनवले आहेत ना. आता हे काय एकदम स्पष्ट का नाही दिसत, कारण आमच्या घरासमोर पाण पावसाचं पाणी येतो ना, आम्ही ते ग्रीन कलरचा कपडा लावला ना, त्याच्यामुळे स्पष्ट दिसत नाही. तो जेव्हा मी काढीन ना तेव्हा दाखवीन. इतका सुंदर बनवलं ना, आणि कलर कॉम्बिनेशन बनवलं ना तर खूप छान घेतलं आहे. जसं तुम्हाला हवं असेल तुमचे दरवाजाच्या साईजप्रमाणे प्राईज वाढेल. आता हा मस्त असा छान असा मला बनवून दिलेला आहे. तुम्हाला पण जर बनवून घ्यायचं असेल तर मी त्यांचा इन्स्टा I D खाली मेन्शन करेन, तर त्या इन्स्टा I डीला तुम्ही फॉलो करून ऑर्डर देऊ शकता.
मम्मा आता हार बांधते ॲक्सेसला. ॲक्सेस नंतर बलेनो, बलेनो नंतर माझी सायकल. काका आलेला आहे फ्रॉन्सला हार बांधायला. बॉ बॉनट खोला लागल.
हे पूर्ण हत्यारा पूजन झालेलं आहे आणि मस्त असा भाऊने नवीन देवारा बनवून घेतला आहे. खूप सुंदर आहे असा. आता पाठीमागे स्वामींची हे आहे, प्रतिमा आहे. मग आता जो नांदगावचा आमचा गणपती आहे मुरुड, तर आता छोटीशी फ्रेम करून घेणार आहोत. आणि आता विठोबा पण मस्त गणपतीच्या नाही आपला देवारा आहे ना त्याचा त्याला असं शोभून दिसतोय, कारण हाईट दोघांची सेम आहे. जुना आमचा देवारा होता ना तो छोटा होता ना हाईटला, मग हे विठ्ठलाची मूर्त मोठी वाटत होती, फ्रेम जी होती ती. आता कसं देवाराला शोभून दिसते. जेवणाला सुरुवात करते. पहिला बिरडा सोलून घेते आणि ते डाळ शिजवून घेतले. एकीकडे भात लावते आणि कशी आज भाताची खीर बनवायची आहे ना, म्हणून मग पहिला भात लावून घेते.
मस्त अशी पूजा करून झालेली आहे. वारा एवढा येतोय ना की दिवा राहतच नाहीये, खूप भरपूर वारा आज सुटलाय. ही अशी पूजा केलेली आहे. अरे बसला अभ्यास करायला. आणि आता मी बनवत आहे खीर. इथे भाजी झाले. आज नेमका बिरडा घातला होता. ने-, नेहमी मी काय करते, बिरडा आधीच काढून ठेवते. ह्यावेळेस टाईम नाही भेटला म्हणून राहिला, तर सगळं उशीरच झाला आहे. ह्याच्यात भात घातलेला आहे, वरण, गोडं वरण, आणि आता खीर बनवत आहे. तर खिरीसाठी आहे ना हे, आ, अ, तां हे आपलं भात, आमच्याकडे म्हणजे माझ्या माहेरी भातकुणं बोलतात आणि इकडे लो लोम बोलतात, भाताची लोम. तर त्याची खीर बनवायची असते खास करून आज नैवेद्याला आहे ना ह्याची खीर बनवतात, पण हा एवढा खाल्ला जात नाही ना. आता हे वाटून घेते आणि ह्याच्यात आता करते भाताची खीर. म्हणजे आता हे वाटून घेणार आणि हा गाळून घेणार आणि मग त्याची खीर बनवणार. फायनली सगळं जेवण रेडी झालेलं आहे. खीर आहे, गोडं वरण केलं आहे, आंबट वरण, भात आहे, बिरड्याची भाजी आणि ह्याच्यात आहे माठाची भाजी. आणि ह्यांना लावले कामाला पुऱ्या तळायला. आता पुऱ्या तळतील आणि पापड तळून घेते आणि देवाला नैवेद्य दाखवून घेते.
ही सगळी देवबाप्पाची पूजा. हे नवीन ट्रायपॉड घेतलेलं ना त्याची पण पूजा.
बाबा कुठं आहे?
आणि ते मम्माचाच ब्लॉग चालू आहे. मम्मा तू काय काय करते?
झाला नैवेद्य भरला, आता देवाला नैवेद्य दाखवूया. <laughs>
चला आता आपण बघू नैवे काय काय बनवलं नैवेद्यात. ही भाजी आहे आणि बिरड्याची भाजी, श्रीखंड, खीर, भात, पोळी आणि पापड. Thank you mamma हे बनवण्यासाठी पुळी.
Thank you.
आणि हा भात आपला.
नैवेद्य लावले.
समय लागली.
समय गेली, समय समय राहतच नाहीये. तू माझ्याकडे दे. खाली हे करायला का? थांब थांबा जरा, हे करते. अच्छा, मूद बाप्पाजवळ ठेवायचा आणि हा बाप्पाचा.
थांब,
नमस्कार कडवणे.
बाबा नमस्कार करतात.
नारळ फोडून घ्या ना.
कोयती घेऊन ये.
अरे आबांकडनं कोयती आण ना. जेव्हा हत्यारं पुजली जातात ना तेव्हा आमच्या इथं हत्यारांना नारळ पण ठेवतात. तो नैवेद्य दाखवला की नारळ फोडायचा असा. आता नैवेद्य दाखवून झालाय ना, तर आता नारळ फोडणार देवाला. नारळ फोडलाय. नारळाचे ते हे काढा ना. ए ठेव, अरे तसं नाही फोडत नारळ, तसं नाही देवाला ते हे.
तुम तुम पिलात
ठीक आहे, मला बापाला ठेवू दे पहिले.
एवढा आवडतो ना खोबरा आरवला का विचारू नका.
मोठा द्या.
किंवा काय पाहिजे छोटा द्यायला.
नाही, मोठा द्या.
अजून एक फांदी घे, अजून एक फांदी घे.
आता आम्ही चाललोय सोनं द्यायला.
ए नीट घ्यायची यारू.
नीट घे बच्चा.
बस.
घे.
आता आई बाबा, मोठे आई, परेश दादा, वहिनी ह्यांच्या सगळ्यांकडे आम्ही चाललोय सोनं द्यायला.
तीन तीन.
हे मग मला घेतलात ना?
रत्नाक दे ना.
हां चल
थांब, मी पण देते गे. हॅपी दसरा. सुखी हो.
ठीक आहे, मला मला दे.
हा घे, माझ्याकडनं तुला घे. हा घे.
चल
टी शर्ट घालायला लागलं काय?
आबांना दे. अरे
दिला.
आबांना आरव, आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. हा बघा, उद्यापासून पेपर आहेत ह्याचे.